नमस्कार हिंदू बंधूंनो, जय श्रीराम. या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाचा पराभव झाल्यानंतर, म्हणजे जागा कमी आल्यानंतर, पराभव म्हणजे जागा कमी आल्यानंतर सोशल मीडियावर एकच गदारोळ उठला आणि तो गदारोळ म्हणजे भाजपने असंगाशी संग केल्याचा फटका भाजपला बसला. असंगाशी संघ म्हणजे कोणता? अजित पवारांच्या वरती आरोप केले गेले आणि अजित पवारांना सोबत का घेतलं? अजित पवारांना सोबत घेतल्याचा राग म्हणे मतदारांच्या मनामध्ये होता आणि हा मतदारांच्या मनातला राग मतपेटीतून व्यक्त झाला. बरं, हा राग व्यक्त करणारे कोण? तर हिंदुत्ववादी होते. हिंदुत्ववाद्यांना प्रचंड राग अजित पवारांसारख्या भ्रष्टाचारात लिप्त असलेल्या माणसांना आणि त्यांच्या आजूबाजूच्या भ्रष्टाचारांना भाजपने सोबत कसं घेतलं, कसं काय बुवा घेतलं? मुळात या देशामध्ये सावरकरांचं एक वाक्य सगळे टाकत होते बघा आजकाल, ते म्हणजे फार फॅड आलंय लोकांना असं की मला सावरकरांचं वाक्य आठवतं की मला मुसलमानांच्या पासून धोका वाटत नाही, हिंदू विरोधीपासून धोका वाटत नाही, हिंदूतल्याच हिंदू लोकांच्या पासून मला जास्त धोका वाटतो वगैरे वगैरे. ते वाक्य खरं आहे सावरकरांचं, पण हे वाक्य पोस्ट करणारेच कसे जरा समजून घेणं आवश्यक आहे. मी याआधी सुद्धा देवेंद्र फडणवीसांच्या विषयामध्ये एक व्हिडिओ केला होता आणि त्यात सांगितलं होतं की व्यर्थ न हो बलिदान. मला काही साधू संन्याशी काही लोकांनी फेसबुक पोस्ट टाकून विचारलं की अशा नाकर्त्या फडणवीसांची बाजू कशाला घेताय कुलकर्णी वगैरे वगैरे. काही जणांनी सांगितलं की तुम्हाला फडणवीसांची बाजू का घ्यावी वाटते? ही फडणवीसांची बाजू बिजू घेणं काही नाही आहे. मुळात अजित पवारांच्या सोबत जाण्याचा घेतलेला निर्णय हा तुम्हाला का आवडला नाही हे पहिल्यांदा क्लिअर करा. हिंदुत्ववादी म्हणून आवडला नाही, अजित पवार भ्रष्टाचारी म्हणून आवडला नाही, की अजित पवारांसोबत तुमचं जमतंय म्हणून आवडला नाही, की अजित पवारांनी तुमच्या बाजू घेतली नाही म्हणून आवडला नाही, का हे काय नेमकं प्रकरण काय आहे? कसा होतो अजित पवारांशी संबंध ठेवल्याने असंगाशी संघ कसा होतो, मला जरा स्पष्ट करून सांगा. अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये शरद पवारांच्या सोबत असतील आणि तेव्हा ते निवडूनच येत असतील तेव्हा काय, म्हणजे ते भाजपच्या सोबत आले आणि निवडून आले तर तुम्हाला आक्षेप आहे, ते तिकडून येत असतील तर काही आक्षेप नाही आहे, तेव्हा ते भ्रष्टाचारी नसतात, तेव्हा ते काही नसतात. बरं, निवडून येणारे कोण? हेच जे आक्षेप घेत आहेत ते.
माझा एक प्रश्न आहे, आपण हिंदू म्हणून जेव्हा विचार करतो, हिंदू म्हणून, तेव्हा अजित पवार, अमोल मिटकरी, ते रायगडचे खासदार सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल हे हिंदू आहेत, धनंजय मुंडे हे हिंदू आहेत, हे आपण विसरतो कसे? लक्षात घ्या, प्रश्न आहे हिंदू एकत्रीकरणाचा. हिंदूंना विरोध करणारे त्यांचा विरोध बंद करून हिंदुत्वाच्या बाजूने येणार असतील तर आपल्याच मुलांना आपण सोबत घेतलं पाहिजे, हेच हिंदुत्वात शिकवलंय ना. चुकले मुकले शब्द मुलांचे गोडच जनका ते, बघुनी त्यांच्या बालिश लीला मनी हर्ष दाटे. काय हे म्हणजे कुठेतरी खापर फोडायचं असलं, कुठेतरी खापर फोडायचं असलं की ते अपयशाचं खापर फोडण्यासाठी म्हणून आणि आपण कसे बुद्धिवान हे दाखवण्याच्या प्रयत्नामध्ये असंगाशी संगन, यालाच सांभाळलं त्यालाच सांभाळलं, या सगळ्या वाक्यांचा वापर करून का बरं आपणच आपल्या विचाराच्या प्रयत्नांना दूर लोटत असतो? या कारणामुळं मतदानाला निरुत्साह होता का? अहो, जिथे जिथे हिंदुत्वाला बळ मिळेल तिथे तिथे आपण सहभागी झालं पाहिजे. असं झालं तरच हिंदुत्वाला बळ देणाऱ्याला बळ मिळेल की तुमच्या अटी शर्तीसह. बरं, जे आत्ता कोकलतायत ना असं का असं का असं का म्हणून, त्यांनी आपली ताकद परजली नव्हती का? कांता नलावडेंना उभं करून बघितलं, काय झालं? बारामतीत आत्तापर्यंतच्या 12 इलेक्शनमध्ये सगळे प्रयत्न करून झाले, अगदी कुलला उभं करून झालं, जानकरांना उभं करून झालं, कांता नलावडेंना उभं करून झालं, काय झालं? मिळालं यश. मग जेव्हा आपल्या प्रयत्नांना यश मिळत नसतं तेव्हा अहो विकेट पडत नसल्यावर बॉलर सुद्धा बदलतात आणि पिच बघून खेळाडू बदलायचे असतात. कोलकात्याच्या इडन गार्डनवर मॅच सुरू असेल तर फिरकीपटूंना संधी मिळते आणि वानखेडे असेल तर मग मात्र फास्टरला संधी मिळते, बाकी कुठे मीडियम पेसला संधी मिळते. एवढं साधं गणित आमच्या लक्षात येत नाही.
आमचा आवाज म्हणजे कोणाचा आवाज? एक Sushil Kulkarni, कोणीतरी जोशी, कोणीतरी अभ्यंकर, एवढं बोलल्यानं हिंदुत्वाचा आवाज बुलंद होणार आहे? हिंदुत्वाचा आवाज बुलंद करायचा असेल तर त्याला थोडंसं व्यापक करायला हवं, थोडंसं व्यापक करायला हवं. जे जे कोणी आपल्या विरोधातले आहेत त्यांना त्यांना आपल्या जवळ घ्यायला हवं, त्यांना त्यांना आपल्या बाजूनी करायला हवं. 1 1 2 होतात, एकावर एक ठेवले की 11 होतात. आपण 2 करायचंय की 11 करायचंय हे आपण ठरवलं पाहिजे. जवळ येणाऱ्या माणसांच्यासाठी दार बंद करून बसणे, त्याच्याविषयी समज करून बसणे. मी मागच्या अनेक कार्यक्रमात सांगितलं की जर मम भार्या समर्पयामी म्हणून हिंदूंची खिल्ली उडवणारा अमोल मिटकरी आमच्या संगतीला येऊन हिंदूंच्या रामाविषयी चांगली भावना व्यक्त करणार असेल तर आम्ही अमोल मिटकरीचं स्वागत करायला तयार आहोत. उद्धव ठाकरेंच्या विरोधात उद्धव ठाकरे म्हणून आम्ही नाही आहोत. उद्धव ठाकरेंनी भगवा सोडला, येथे जमलेल्या तमाम हिंदू बांधवांना म्हणणं सोडलं, हिंदुत्वाची कास सोडली, औरंगजेबाची भलामण सुरू केली म्हणून उद्धव ठाकरेंच्या विरोधात. ज्या दिवशी उद्धव ठाकरे ही हिंदुत्वाची कास परत धरायला लागतील, येथे जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांना म्हणायला लागतील, सावरकरांच्या विरोधात बोलणाऱ्या राहुल गांधींच्या तोंडात मारलं पाहिजे हे वाक्य पुन्हा अभिमानानं म्हणायला लागतील, त्या दिवशी आम्ही उद्धव ठाकरेंच्या सोबत उभे राहू. कारण हिंदुत्वाची संख्या अशी कमी करून आम्हाला चालणार नाही आहे. आम्ही कधीच असा विचार करत नाही की जोडा जोडा जोडा. अहो तोडून काय होणार आहे? याला सरकवा, त्याला सरकवा, ठाकरे सरकवा, पवार सरकवा. उलट जशी आमच्यातली हिंदुत्ववादी तिकडे घेऊन लिब्रांडू करण्याचा प्रयत्न ते करतात, तसे त्यांच्यातले लिब्रांडू इकडे येऊन हिंदुत्ववादी होणार असतील तर त्यांना सहर्ष स्वीकारण्याची आवश्यकता आहे की नाही? आणि जर अशी पावलं उचलली जात असतील आणि उचलणारा त्यांना आपलं करणार असेल आणि ते होतंय म्हणून आपण आपल्याच माणसांना नाकारणार असू, शिव्या घालणार असू, तर आपल्यासारखे कपाळकरंटे आपणच.
म्हणून उगाच असंगाशी संग त्याचा फटका बसला, शिक्षा दिल्या का, अशा गोष्टी विचारू नयेत. आणि मी माझ्याबाबत मला टॅग करून फेसबुकवर बोलणाऱ्या एका महनीय संन्याशाला विनंती करतो, माझ्या मनात तुमच्याविषयी आत्यंतिक आदर आहेत. तुम्ही काषाय वस्त्र परिधान करून संन्याशी झालेले आहात आणि या संन्याशाने हातात घेतलेला दंड हा धर्मरक्षणासाठीचा आहे. तो धर्मरक्षणाचा दंड आहे, तो उगाच कोणाला मारण्याचा दंड नव्हे. अहो, माऊलींनी सुद्धा सांगितलं, जे खळांची व्यंकटी सांडो, आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे. म्हणजे मी आता जे वाग्यज्ञ केलाय त्या वाग्यज्ञाने माझं तू संतुष्ट झाला असशील तर मला आता एकच वर दे, जे खळांची व्यंकटी सांडो, दुष्टांचा दुष्टपणा जावो असं ते म्हणाले. त्यांना आपलंसं केलं. अहो, सदरक्षणाय खलनिग्रहणाय ही आमची भूमिका आहे. धर्माला ग्लानी आल्यावरती धर्माची ग्लानी दूर करण्यासाठी ईश्वर अस्तित्वात येतो. मग हे जर ग्लानी दूर करण्याचं काम आपण करत असू, दुष्टांना सुष्ट करणार असू, विरोधकांना समर्थक करणार असू, तर त्या प्रक्रियेला नीट समजून घेतलं पाहिजे. उगाच आपलं असंगाशी संघ म्हणून हा फटका, असंगाशी संघ म्हणून हा फटका, हे वाक्य कृपया बंद करा. आणि असं चांगुलपण करू पाहणाऱ्याला कदाचित तुमच्या बोलण्यामुळेच नामोहरम होण्याची वेळ येते का याचा विचार करा. नमस्कार.